ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मनसे गुहागर तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे गुहागर तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर यांचा वाढदिवस मनसे कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. मनसे संपर्क कार्यालय शृंगारतळी येथे केक कापून हळदणकर यांना भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी उपजिल्हा प्रमुख विनोद जानवळकर यांच्या हस्ते मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांची प्रतिमा भेट देण्यात आली. हळदणकर म्हणाले, 2 वर्षापूर्वी अनपेक्षितपणे तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी मिळाली असून ही जबाबदारी ते मनापासून पार पाडत आहेत. मनसे संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी आणि उपजिल्हा अध्यक्ष विनोद जानवळकर यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात मनसेची संघटन बांधणी वेगाने सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. गुहागर नगरपंचायतीत मनसेकडून 5 ते 6 उमेदवार उभे करण्याचा प्रयत्न होता. मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे आमदार भास्कर जाधव यांच्याशी झालेल्या चर्चेत 2 जागा देण्यात आल्याचे त्यांनी स्पष्ट केलं. या कार्यक्रमास उपजिल्हाध्यक्ष विनोद जानवळकर, उपतालुका अध्यक्ष जितेंद्र साळवी, शहराध्यक्ष वेदांत देवळेकर यांच्यासह अनेक मनसे सैनिक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी गुहागरहून विनोद चव्हाण.